येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये आहोत आणि नमस्कार, मी नरेश बोपचे आणि आपण बघत आहात Satya Ko Jano News. आणि आज आपण सालेकसा तालुक्याच्या कोटरा येथील नवाटोला येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये आहोत आणि या ठिकाणी आपल्याला परिस्थिती दाखवतो. हे आहे शाळेची इमारत आणि विद्यार्थी कुठे बसलेले आहेत आणि शिक्षक कुठे बसलेले आहेत ते आपण बघू शकता. ही इमारत असून इकडे का बसलेले आहेत? हे चिमुकले विद्यार्थी देशाच्या भविष्य, या गावच्या भविष्य, तालुक्याच्या भविष्य या ठिकाणी अध्ययन करत आहे, अध्यापन करत आहे. आणि आताच त्यांच्या नुकताच भोजन पार पडलेलं आहे दुपारच्या. अं, इथे बघू शकता आपण मदत मदतनीस वगैरे. आणि दुसरे जे आहेत म्हणजे चार वर्ग या ठिकाणी आहेत, पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी प्राथमिकचे मुलं या ठिकाणी आहेत. आणि या ठिकाणी आपण बघू शकता की हा त्रिपाल बांधलेला आहे आणि त्रिपाल बांधलेल्या ठिकाणी या मुलावर आता ऊन लागून राहिली, ऊन लागत आहे या मुलावर आणि उन्हात बसलेले आहेत हे. आता शिक्षक त्यांना शिकवत आहेत. कोणता वर्ग आहे रे बापा? पहिली, दुसरी. तर या ठिकाणी पहिली आणि दुसरी जे विद्यार्थी आहेत हे शिक्षण घेत आहेत आणि ते झाडाखालती जे आहेत ते तिसरी आणि चौथीचे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या मागचं कारण म्हणजे काय हे आपण बघू शकता. इमारत, हे इमारत तुटलेली आहे. पावसाळ्यामध्ये आपण येथील बातमी जी आहे प्रकाशित केलेली होती की हे इमारत जीर्ण आहे. तर ह्या इमारतची आतून सुद्धा आम्ही परिस्थिती आपल्याला दाखवतो. या शाळेमध्ये आपण आलेलो आहोत. या शाळेचे मुख्याध्यापक यांच्याशी परवानगी घेतलेला आहे आणि ही इमारत दाखवत आहे. आमच्या माहितीनुसार या क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य वंदनाताई काळे यांचे पती राजू काळे यांच्याशी चर्चा केली असता त्यांचं असं बोलणं आहे की नुकत्या काही दिवसामध्ये इमारतीचे बांधकाम सुरू होईल. तर वास्तविक परिस्थिती या इमारतीची आम्ही आपल्याला दाखवत आहोत. का म्हणून विद्यार्थी झाडाखालती आणि त्रिपालच्या खालती बसून अध्ययन करत आहेत. तर परिस्थिती अशी आहे इकडे, तर परिस्थिती अशी आहे ते जे बाहेरून आपल्याला दाखवलं होतं ते स्लॅब. दोन्ही वर्ग खोलीची परिस्थिती तशीच आहे आणि म्हणूनच हे विद्यार्थी या ठिकाणी विद्या ग्रहण करत आहेत झाडाखालती आणि ते विद्यार्थी ग्रहण करत आहेत त्रिपाल खालती. आता बघणं हे मात्र महत्वाचे राहील की जनप्रतिनिधी याकडे लक्ष दिलेलं तर आहेच, केव्हा निधी खिच खेचून आणतील आणि या ठिकाणी इमारत बनेल काय. मागच्या दिवसामध्ये पावसाळ्यामध्ये या इमारतीवर त्रिपाल घालून शाळा सुरू होती, मग त्यानंतर ते कोसळली.
एक इमारत आतून कोसळली थोडीफार, त्यानंतर या झाडा आणि त्या त्रिपालचा सहारा घेण्यात आलेला आहे. उन्हामध्ये आता तर हिवाळा सुरू होता, पण आता थोडं काही वेळ दिवसातच उन्हाळा लागणार आहे आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा काय हे विद्यार्थी उन्हामध्ये शिक्षण ग्रहण करतील काय, उन्हात बसतील काय, हा मात्र महत्वाचा प्रश्न ठरलेला आहे. कारण आता इमारत मंजूर झाली तरी तिला बनायला दोन तीन महिने लागणारच आहेत. तर पावसाळ्याच्या अगोदर या ठिकाणी इमारत बनणे हे मात्र महत्वाचे ठरलेले आहे. तर अशाच बातमी करता बघत राहा Satya Ko Jano Newsला. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.